जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनलवर, चॅनलच्या नावाला. आज आपण जाणून घेणार आहोत कुष्मांड नवमी, आवरा नवमी, ज्याला अक्षय नवमी असंही म्हटलं जातं. ही नवमी या वर्षी गुरुवार ऑक्टोबरला आहे. आवरा नवमीचे महत्व आणि उपासना. या दिवसापासून द्वापार युगाला सुरुवात झाली होती. भगवान विष्णूंचा निवास हा नेहमीच आवरा वृक्षात असल्याचं मानलं जातं, परंतु या विशेष दिवशी सर्व देवी देवता आवल्याच्या वृक्षात येऊन निवास करतात. असंही मानलं जातं की या दिवशी आवरा वृक्षातून अमृतबिंदूचा वर्षाव होत असतो. या दिवशी आवल्याचं पंचोपचार पूजन, गोड नैवेद्य, प्रदक्षिणा आणि वृक्षाच्या छायेत भोजन किंवा अन्नदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. या दिवशी स्नान करताना पाण्यात थोडा आवल्याचा रस टाकावा आणि त्या पाण्याने स्नान करावं. तसेच आवल्याला स्पर्श करावा, कारण तो धात्री वृक्ष मानला जातो. पूजेच्या वेळी पुढील मंत्र जपावा: ओम धात्र्ये नम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय. आवल्याच्या छायेत बसून प्रार्थना करावी, ही शीतलता आणि शांतता माझ्या आयुष्यात सदैव राहो. या दिवशी आवल्याचं बीज पेरावं किंवा वृक्षारोपण करावं. आवल्याच्या झाडाला प्रदक्षिणा मारून दिवा लावावा, नैवेद्य दाखवून पूजा पूर्ण करावी. शास्त्रात उल्लेख आहे की देवी लक्ष्मीने आवल्याच्या वृक्षाखाली बसून कठोर तप केलं होतं. त्या तपश्चर्येमुळे भगवान विष्णू आणि भगवान महेश दोघेही तिच्यावर प्रसन्न झाले. म्हणूनच आवरा नवमी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानली जाते. कुष्मांड नवमीचं महत्व आणि उपासना. या दिवशी भगवान विष्णूंनी कुष्मांडासूर या दैत्याचा वध केला आणि त्या दैत्याच्या शरीरातून कुष्मांड म्हणजे कोहल्याची वेल उत्पन्न झाली अशी मान्यता आहे. म्हणून या दिवशी कोहल्याचं पूजन करून ते पुरोहितास दान करतात. ही परंपरा आजही अनेक ठिकाणी जपली जाते. या दिवशी कुष्मांडा देवी म्हणजेच श्री दुर्गेचा चतुर्थ रूप हिची उपासना केली जाते. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ किंवा देवीची कोणतीही सेवा उपासना केल्यास अतिशय फलदायी मानली जाते. आयुर्वेदानुसार आवरा आरोग्यदायी, बलवर्धक, पित्तशामक आणि दीर्घायुष्य देणारा आहे. त्याच्या सान्निध्यात राहणं म्हणजे आरोग्य, शांतता आणि पुण्यप्राप्ती. हा उत्सव केवळ धार्मिक नाही, तर निसर्ग, आरोग्य आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम आहे. तर मित्रांनो, या कुष्मांड नवमी आणि आवरा नवमीच्या दिवशी आपण सर्वांनी आवल्याचं पूजन करावं, वृक्षारोपण करावं आणि पर्यावरण रक्षणाचा संकल्प घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय श्री स्वामी समर्थ.